Samarth क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि एक आठवडा झाला मी व्हिडिओ पोस्ट नाही केला. महाशिवरात्री होती त्या दिवशी मी व्हिडिओ लास्ट अपलोड केला होता, त्यानंतर मी व्हिडिओ नाही बनवला. याचं रिझन असं की महाशिवरात्रीला मी मंदिरमध्ये जाऊन आली आणि संध्याकाळीच मला व्हायरल इन्फेक्शन झालं, सर्दी, ताप, खोकला, डोकं जाम झालं फुल, खूप म्हणजे खूपच तब्येत खराब होती, विकनेस पण खूप आला होता. त्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही करू शकले. आणि त्यानंतर मी डॉक्टरकडे जाऊन आले. डॉक्टरने मला औषध वगैरे दिले, टॅबलेट्स वगैरे दिल्या, त्या घेतल्या. आता थोडं बरं वाटते, तरी पण थोडी अजून सर्दी खोकला आहे बाकी, तो लवकर तर कमी होणार नाही आहे. आणि आणि आता हे लास्ट नाईन मंथमध्येच व्हायचं होतं, डिलिव्हरीची डेट जवळ आलेली आहे आणि हा आत्ता मी आजारी पडले. डॉक्टर पण म्हणत होते की लवकर रिकव्हरी व्हायला हवी, नाहीतर ॲडमिट करावं लागेल, कारण की फिवर होता जास्त आणि त्यामुळे डोकं जाम दुखत होतं आणि फुल बॉडी पेन करत होती. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेलं की दोन तीन दिवसामध्ये जर नाही कमी झालं तर ॲडमिट व्हावं लागेल म्हणून. पण आता आहे बरं वाटतं, फक्त सर्दी खोकला बाकी आहे, आता बरं वाटतं मला. आणि सगळ्यांना पडलेला एकच प्रश्न, मी कुठं राहते, मी गावी जाणार, डिलिव्हरी डिलिव्हरीसाठी गावी जाणार आहे की नाही? तर नाही, मी डिलिव्हरीसाठी गावी जाणार नाही आहे, मी मुंबईला राहते आणि डिलिव्हरी माझी मी मुंबईमध्येच करणार आहे. डिलिव्हरीसाठी माझी ना आई येणार आहे, ना सासू, ना कोणी, गावावरून कोणीच येणार नाही आहे माझ्या डिलिव्हरीसाठी. याचं रिझन असं की माझ्या बहिणीची आत्ताच डिलिव्हरी झालेली आहे, तिचं लहान बाळ आहे चार महिन्याचं, त्यामुळे आई येऊ शकत नाही. प्लस आई, भाऊ, आई सगळे असतात घरी, जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे घरी असं काम करणारं कोणीच ना नाही आहे. आणि आई जनावरांची धार काढते, त्यामुळे तिला येणं पॉसिबल नाही आहे. सासूबाईला येणं पॉसिबल आहे पण त्या येऊ शकत नाहीत, त्या नाही बोलतात, नाही येणार बोलतात. ठीक आहे म्हटलं, आता आम्ही आम आम्ही स्वतःच करायचं. हॉस्पिटलमध्ये पण सांगितलेलं आहे, हॉस्पिटलचा स्टाफ पण सगळ्या नर्स वगैरे सगळ्या चांगला आहे, तिकडच्या मावशी वगैरे अशी बोलणं झालं आहे, त्या पण सगळ्या चांगल्या आहेत. त्या बोलले की तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत. आणि प्लस माझ्या इकडचे शेजारी आहेत, ते पण खूप सपोर्टिव्ह आहेत. त्यांनी पण सांगितलं की काही काळजी करू नका, आम्ही हॉस्पिटलमध्ये येतो आणि आम्ही आहे. फक्त एवढंच आहे की हॉस्पिटलमध्ये थांबायला पाहिजे कोणीतरी. घरी नंतर काय मी बाई ठेवलेली आहेच, मी बाई लावणार आहे मॉलिशला वगैरे सगळ्यांसाठी बाई ठेवलेली आहे. जे अगोदर सांगितलं आहे बाईंना, इथे गावामध्ये असतात जे आजी लोकं, त्यांना मी बोललेली आहे, त्या बोलल्या की ठीक आहे आम्ही येतो म्हणून. मग त्यांना सांगितलेलं आहे, त्यामुळे काही आता टेन्शन नाही आहे. फक्त आता वेट करतोय ती फक्त बाळाची कधी येते. नाही तर जातील अजून दहा बारा दिवस तर असं वाटतं आम्हाला. डॉक्टर बोलले की अजून दहा पंधरा दिवस जाणार. लवकर झालं तरी चांगले आहे, लेट झालं तरी चांगलंच आहे, पण एवढंच की व्यवस्थित होऊ दे सगळं.
माझे घरचे म्हणजे माझे आई वडील वगैरे मला गावीच बोलवतात डिलिव्हरीसाठी. ते बोलतात की गावीच ये, आम्ही गावीच करूया सगळं. पण मला गावी जायचं नाही आहे. न जाण्याचं रिझन असं की गावापासून हॉस्पिटल लांब आहे, एक दीड तास लागतो. आणि मग रात्रीचं असं झालं की प्रॉब्लेम, त्रास चालू झाला की गावात हॉस्पिटलला जाणं लवकर पॉसिबल नाही आहे. आणि ट्रॅव्हलिंग पण खूप आहे, ते एक दीड तास लागतो आणि त्यात मला ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो, म्हणजे उलटी वगैरे होते मला. त्यामुळे मला जायची इच्छा नाही आहे तिकडे. आणि मिस्टर पण बोलतात की नको, इकडेच जाऊया, राहूया, कारण इकडे हॉस्पिटल दहा मिनटावरती आहे आणि सगळ्या फॅसिलिटी पण आहेत चांगलं तिकडेच. म्हणून म्हटलं की आम्ही इथंच करायचा हा डिसिजन घेतला आहे, आत्ता तरी आहे, घेतलेला आहेच. बघू आता काय होतं. वाटतं गावावरून कोणतरी येईल. आई शेवटी आई आहे, आई बोलते सारखं रोज मला की तू ये गावाला, ये गावाला. आई बोलते तरी बघू, म्हणजे आईचा जीव राहणारच नाही आहे, ती येणार असं वाटतं तरी. ती बोलते सारखं की तूच ये, तूच ये. ती म्हणा, ती बोलते की तुम्ही कसं करणार सगळं दोघं जणं, काय होणार. शेवटी आईलाच काळजी असते ना, आईला माहिती असते की डिलिव्हरी काय असते आणि किती बाईला त्रास होतो तो. त्यामुळे आई बोलवते की तू गावीच ये, पण आम्ही नाही म्हणतोय. गावी न जाण्याचं रिझन हे. आणि समर्थ तरी गावीच आहे, तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की समर्थ गावी आहे. त्याला बोलतो इकडे ये, तर नाही म्हणतो. तो गावी रमलाय छान, तो गावीच खेळतोय, गावीच राहणार बोलतोय. तो पण डिलिव्हरी होईपर्यंत गावीच राहू दे. डिलिव्हरी झाली की मी जास्त दिवस काय थांबणार नाही इकडे. डिलिव्हरी झाल्यानंतर एक पंधरा वीस दिवसानंतर गावाला जाणार आहे. तोपर्यंत फक्त एवढंच की डिलिव्हरी इकडे होऊ दे, एवढंच इच्छा आहे आमची. आणि तिकडे जाताना हॉस्पिटलला जायचं यायचा त्रास खूप आहे, त्यामुळे इकडे डिलिव्हरी करायचा विचार केलेला आहे. आणि तुम्ही सगळे कसे आहात? मस्त मजेत ना? असंच मजेत राहा आणि असंच आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.